घागरकोंड धबधबा. raygad आणि pratapgad हे सर्व शिवभक्तांचे, दुर्गभटक्यांचे आणि इतर पर्यटकांचेही अत्यंत आवडते किल्ले. raygad ते प्रतापगडाच्या मार्गावर आहे घागरकोंडचा हा धबधबा. नरवीर तानाजी मालुसरेंच्या समाधीपासून हा धबधबा फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे. इथे असलेली सावित्री नदी पावसाळ्यात दुथडी भरून वाहू लागते आणि या धबधब्याचा फोफावता आवाज या परिसरात घुमू लागतो. हिरव्यागार झालेल्या निसर्गात धबधब्याच्या प्रवाहाचा फेसाळ पांढरा रंग आणि नदीपात्राच्या काठांच्या खडकांचा तपकिरी पिवळा रंग नजर खिळवून ठेवतात. नेमका कुठे आहे हा धबधबा, कसे जायचे इथे, ऐंशी नव्वद वर्षापूर्वीचा zultapool कसा होता, त्याचे काय झाले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या धबधब्याच्या खाली निसर्गाचा कोणता आविष्कार दडलेला आहे. चला पाहूयात या सर्व प्रश्नांची उत्तरे. प्रथम धबधब्याचे स्थान पाहूया. साताऱ्यावरून महाबळेश्वर मार्गे किंवा पुण्यावरून भोर मार्गे वरंध घाटातून आपण poladpur या महाडजवळच्या गावी जाऊ शकतो. pratapgad ते poladpur या रस्त्यावर कापडे बुद्रुक नावाचे गाव आहे. हे कापडे गाव प्रतापगडापासून वीस किलोमीटर तर पोलादपूरपासून फक्त सहा किलोमीटरवर आहे. घागरकोंडला जाण्यासाठी पोलादपूरवरून थेट रस्ता आहे. हे अंतर आहे जेमतेम नऊ किलोमीटर. तर कापडे बुद्रुक गावातून umarath गावी जायचा फाटा आहे. उमरटला आहे नरवीर तानाजी मालुसरेंची samadhi. कापडे ते umarath हे अंतर आहे अकरा किलोमीटर. कापडेहून उमरटला जाताना पाच किलोमीटरवर वाकण गाव आहे. या गावातून डावीकडे गेलेल्या रस्त्याने जेमतेम एक किलोमीटर अंतरावर आहे घागरकोंडचा धबधबा. सावित्री नदीचे पात्र इथे अनेक नागमोडी वळणे घेत जाताना दिसते. अशाच एका वळणानंतर नदीपात्र एका जागी अरुंद आणि चिंचोळे झालेले आहे. नेमके इथेच असलेल्या खडकाळ भागात घागरकोंडचा धबधबा आहे. नदीच्या या चिंचोळ्या झालेल्या ठिकाणीच पूर्वी होता zultapool. याला हालता पूल देखील म्हणत. इंग्रजीमध्ये हँगिंग, स्विंगिंग असेही याला म्हणता येईल, पण अचूक शब्द आहे suspensionbridge. केवळ मजबूत पिळांच्या जाड लोखंडी दोरांनी म्हणजेच वायर रोपनी हा पूल तोललेला असतो. नदीच्या काठावर उभारलेल्या कट्ट्यावरील दोन लोखंडी टॉवरच्या मध्ये लोखंडी दोरखंडांच्याच आधाराने हा पूल बनवलेला असतो. एक माणूस जरी चालू लागला किंवा वारे जरी सुटले तरी हा पूल हेलकावे खातो. पण घागरकोंडचा हा अत्यंत जुना आणि सुंदर असा पूल एकवीस जुलै दोन हजार एकवीसच्या महापुरात वाहून गेला, उद्ध्वस्त झाला.
नष्ट झालेल्या पुलाच्या जागेचे हे फोटो व व्हिडिओ माझे प्रतापगडचे मित्र आनंद उतेकर आणि त्यांचे घागरकोंड गावातील मित्र उतेकर यांनी मला पाठवले आहे. ऐन पावसाळ्यात घागरकोंड धबधबा आणि या पुलाखालून वेगाने फुफाटत सुसाटत जाणारा सावित्री नदीचा जोरदार प्रवाह झुलत्या पुलावरून पाहायला मिळायचेच बंद झाले. पूल नष्ट झाल्याने हा थरार बंद झाला. पर्यटक देखील हा पूल नष्ट झाल्याने इकडे आता फिरकेनासे झालेत. खरोखरच zultapool नसल्याने हा परिसर आता खूपच भकास वाटू लागला आहे. पण केवळ धबधबा आणि नष्ट झालेला zultapool यांच्याशिवाय आणखी एक वेगळेच निसर्ग नवल, निसर्गाची एक अफलातून रचना किंवा करामत इथे आहे हे बहुतेकांना माहिती नसेल. हे निसर्ग नवल म्हणजे घागरकोंड धबधब्याचे रांजणखळगे. विविध आकाराचे इथले शेकडो रांजणखळगे पाहायचे असतील तर मात्र सावित्री नदीचे पाणी पूर्ण कमी झाल्यावरच इथे यायला पाहिजे. धबधबा सुरू असतो तेव्हा हे अफलातून रांजणखळगे पाण्याखाली पूर्णपणे झाकलेले असतात. पाणी उतरल्यावरच हा निसर्गाचा चमत्कार आपल्याला पाहायला मिळतो. आता हे रांजणखळगे कसे निर्माण होते ते पाहूया. हजारो वर्षापासून सावित्री नदी इथून वाहतेच आहे. तिच्या पात्रात मुख्यत्वे वाळूच जमा होत असते, पण काही ठिकाणी पात्रात असलेल्या खडकाळ भागातून नदीला आपली वाट काढावी लागते. पाण्याच्या वेगवान प्रवाहाने आणि त्यात असलेल्या लहान मोठ्या दगडगोट्यांच्या आघाताने नदी जणू खडक फोडूनच आपला मार्ग काढते. कसे फोडले जातात हे खडक? हे खडक मुळात फोडले जात नाहीत, तर पाणी आणि पाण्यातील दगडगोटे खडकाला आपल्या घर्षणाने झिजवतात. पाण्याखालील एखाद्या उथळ खळग्यात अडकलेला दगड पाण्याच्या प्रवाहाने जागेवरच फिरू लागतो आणि मूळचा खळगा हळूहळू मोठा होत जातो. जसा खळगा मोठा होईल तसा हा दगड खळग्यात खाली खाली जाऊ लागतो. पाण्याचा जोरदार प्रवाह या खळग्यात घुसला की हा गोटा खळग्याच्या आतल्या आत गोलाकार फिरून गिरक्या घेत या खळग्याच्या आतल्या भिंती झिजवू लागतो. यातूनच निर्माण होतो रांजण खळगा. वर आणि खाली निमुळता पण मध्यभागी फुगीर असा हा खळगा बनतो. आपल्या पाणी साठवण्याच्या रांजणासारखाच हा दिसतो, म्हणून याला म्हणतात रांजण खळगा. घागर देखील बसक्या रांजणासारखीच असते, म्हणून या खळग्यांना घागर खळगे देखील म्हणता येईल. आता तुम्हाला इथल्या गावचे नाव घागरकोंड का पडले असावे हे लक्षात आलेच असेल. हे जे रांजण खळगे तयार होत असतात तेव्हा कित्येकदा असे दोन तीन खळगे एकमेकांना वाढत वाढत जाऊन चिकटतात. मधल्या भिंती नाहीशा होतात. काही वेळा रांजण खळगा फुटतो आणि मग यातून अगदी विलक्षण दिसणारे खडकांचे आकार निर्माण होतात. यातूनच वाट काढत नदीचे पाणी वाहतच असते. घागरकोंडला असे दगडांची झीज होऊन झालेले रांजण खळगे आणि वेगवेगळे आकार धारण केलेले खूप मोठे मोठे खडक आहेत.
पाणी कमी झाले की रांजण खळग्यांतून पाणी वाट कसे काढत जाते हे स्पष्ट दिसते. मी गोकाक, निघोज आणि इतरही काही ठिकाणचे रांजणखळगे स्वतः पाहिले आहेत, पण घागरकोंडच्या या रांजणखळग्यांच्या विविधतेला आणि सौंदर्याला तोड नाही. हे इतके आकर्षक आहेत की ते नुसते पाहण्याचा आणि तिथे फोटोग्राफी करण्याचा मोह तुम्हाला आवरताच येणार नाही. इथल्या रांजणखळग्यांच्या नैसर्गिक रचनेच्या या अफलातून बॅकग्राऊंडवर खूपच सुंदर छायाचित्रे निघतात. लक्षात असू द्या, हे निर्माण व्हायला हजारो वर्षे लागले आहेत. याचे मोल खूप मोठे आहे. हे खळगे एवढे भव्य आहेत की त्यांच्या आत खाली उतरून देखील जाता येते. या रांजण खळग्यात उतरून माझे इतिहास मित्र श्री नाना यादव यांची मी काढलेली ही छायाचित्रे पहा. हे लोकेशन भारतातले नसून कुठल्या तरी वेगळ्याच प्रदेशातले आहे असेच तुम्हाला वाटेल. निसर्गतःच तयार झालेले हे बॅकग्राऊंड किंवा पार्श्वभूमी तुमच्या फोटोलाही नक्कीच शोभून दिसेल. zultapool नष्ट झाला म्हणून घागरकोंडकडे पाठ फिरवू नका. हा पूल पुन्हा हुबेहूब होता तसाच उभा करण्यासाठी अनेक प्रयत्न होत आहेत. पूल सध्या नाही म्हणून दुर्लक्षित करू नका. इतकी सुंदर अशी रांजण खळग्यांची रचना महाराष्ट्रात तरी दुसरीकडे कुठेही नाही. तर जेव्हा pratapgad raygad पाहायला जाल तेव्हा थोडी वाट वाकडी करून घागरकोंडला जाऊन या. तानाजी मालुसरेंच्या समाधीच्या दर्शनाला गेलात तरीही ghagarkond तुम्ही पाहू शकता. केवळ घागरकोंडला गेलात तर तिथून फक्त सात किलोमीटरवर असलेली तानाजींची samadhi पाहायला विसरू नका. अत्यंत निसर्गरम्य परिसरातील पावसाळ्यात दिसणारा ghagarkond धबधबा आणि उन्हाळ्यातील तिथल्या रांजण खळग्यांचा हा विलोभनीय नैसर्गिक आविष्कार तुमच्या आठवणीत कायमचा ठसेल हे मात्र नक्की. इथल्या विविध आकारांच्या खडकांच्या मध्ये एक खडक मात्र त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण आकाराने आपले लक्ष वेधून घेतो, अगदी उठून दिसतो. हाच आहे इथल्या खडकांच्या मधील स्टार खडक, अगदी अस्सल रॉक स्टार. जेव्हा जाल तेव्हा या रॉक स्टारला जरूर भेटा आणि त्याच्यासोबत तुमचे फोटोही काढून घ्या.